मंडळी, आता आपण आहोत वेंगुर्ला आणि शिरोडा रोडला. इकडे वेंगुर्ला आहे आणि आता आपण आहोत उभादांडा या ठिकाणी. उभादांडा या ठिकाणी मंडळी इथे सकाळचं काहीतरी बाजार लागलेला आहे. मंडळी, भरपूर काय काय विकण्यासाठी आहे. इथे लोकल महिला बसलेल्या आहेत. आपण पाहूया इथे कसे आहेत आंबे आपल्याकडे.
100 रुपयाचे माका ताजे
500 रुपयाला वाटा.
ताजेच दी माशे माका 50.
हे सगळे हे तुमचे आहेत?
हो.
हे कोणते आंबे?
केशर केशर.
केशर आंबा आहे, 500 रुपयाला वाटा. आणि हे काय आहे?
हा भोपळा आहे.
भोपळा कसा दिला आपण?
20 रुपये.
20 रुपयाला भोपळा. हे तुमचे स्वतःचे आंबे आहेत आणि दररोज आपण इथे बसता उभा दांडा ठिकाणी. अच्छा, हा भोपळा वडे करण्यासाठी वापरतात का? अच्छा, आणि ती भाजी कोणती?
हे लाल माठ.
लाल माठ भाजी. अच्छा, ती कशी गड्डे आपल्याकडे? कशी गड्डे मिळते ती?
कशी 10 रुपये.
10 रुपयाला लाल माठ. अच्छा, आणि इकडे पण आंबे आहेत. कसे आहेत आंबे?
इकडे 300 रुपये.
300 रुपयाला वाटा.
शूटिंग करून हर तडे दाखव.
फेमस करून टाकतोय तो.
हा हा 300 रुपये.
हा हापूस आहे की 300 रुपयाला?
हापूस. हो.
तुमच्या स्वतः शेतातला आहे हा?
स्वतःच.
आणि गवार कशी आहे?
20 रुपये वाटा.
20 रुपये वाटा.
हा.
हे कोणते आहेत?
हे केशर.
केशर आंबे.
300 रुपये.
300 रुपयाला मला वाटते एक 12 आंबे असतील.
एक वाटा, 12 आंबे.
आणि हा पण हापूस.
12. हापूस.
अच्छा, हे काय ठेवलं? जांभूळ ठेवलंय.
जांभूळ जांभूळ 20 रुपये.
जांभूळ कसं मिळतं? डेली इथं असं तुम्ही सकाळचं?
हो, सकाळचे असतो.
आणि काय टाइम असतो इथे उभा दांडा या ठिकाणी?
8:30च्या नंतर.
आणि काय ठिकाण कोणतं आहे हे?
उभा दांडा केपादेवी मंदिर.
अच्छा, केपादेवी मंदिर.
हा हा, ती दुसरी आहे.
इकडे पण तुमचंच आहे ते? अच्छा, काय आहे हे?
हा.
कसं आहे? कुठे गेलं ते?
हे वाल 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 म्हणतात ते.
हा,
हे हापूस आंबे पण झाडावरून पिकले.
झाडावर झाडपिके आंबे आहेत हे.
हा, झाड पिके हे.
अच्छा, हे बघा मजबूत आहे झाडावर पिकलेले आंबे. आणि साईज बघा आंब्याची, 250 ग्रॅमचा आंबा असेल हा. आणि इकडे हे सगळं तुम्ही जांभळे एवढं गोळा किती वेळ लागतं तुम्हाला एवढं करायला?
विकायला
गोळा करायला
काढायला 2 तास म्हटले तरी चालेल.
एवढं सगळं भरायचं. तुमचे हात पण बघा, तुमचे जांभळ्या कलरचे झाले आहेत ते सगळे.
मग लाल झाले.
किती वर्षापासून तुम्ही ते व्यवसाय करता?
गेल्या वर्षीपासून.
अच्छा,
गेल्या वर्षी म्हणजे 2 वर्ष आधी लागलीच नाही.
हा, अच्छा, लागतात.
गेल्या वर्षीपासून लागतात.
बसा बसा.
हा, ही
शूटिंग कशा आम्ही जी साडी बिडी
लोकांना समजलं पाहिजे इथे सकाळचं जे पर्यटक येतात तिकडे त्यांना कळलं पाहिजे अशा अशा गोष्टी इथे मिळतात.
मिळतात. हा.
बसा बसा.
अरे बापरे.
हे कसं मिळतं इथे?
10 रुपये.
10 रुपयाला जुडी ते एक एक.
हो. एक एक.
आणि ही भाजी 10 रुपयाला.
ही पण 10 रुपये.
अच्छा, मी इथे जे घेऊन जाणारे आहेत ते लोकल इथले पब्लिक असतात की जाणारे येणारे शिरोडा साईडला जाणारे लोक पण घेतात इकडे?
जाणारे येणारे घेतात.
घेतात. अच्छा, तुमचं खपतं का इथे व्यवस्थित असं?
हो हो.
अच्छा, पुढे जाऊया. ह्या छोट्या काय आंब्याला काय बोलतात? <laughs> ह्याला काहीतरी वेगळं नाव आहे ना, गोट गोट.
गोट गोट.
हे जे छोटे आंबे आहेत ना, हे कसे मिळतात?
50 रुपये.
50 रुपयाला वाटा.
हा, 50 रुपये वाटा.
अच्छा, हे छोटे काय आहेत, म्हणजे लवकर पिकले का कैरी होती छोटी पण ते काढले का पडलेले असतात हे?
नाही नाही, काढते ते, काढतात.
नाही नाही, काढले.
अच्छा, 50 रुपयाला वाटा.
हो.
आणि हे?
हे मोठे आहेत, हापूस आंबा.
अच्छा, हापूस. याला काहीतरी वेगळं नाव आहे, हे काय बोलतात?
अबोली.
अबोली.
गजरा गजरा.
गजरा.
गजरा, अबोली गजरा.
गजरा वापरतात इथे वेंगुर्ला भागात खूप चालतो हा गजरा.
हो. हा, खूप चालेल.
अच्छा, हा कसा मिळतो आपल्याकडे?
30 रुपये हे.
30 रुपयाला एक. असे किती बनवून आणता तुम्ही?
तरी आज दहा एक दहा.
10 10 आहे का? 10
10 असतात, खपतात तेवढे?
कधीतरी खपतात, कधीतरी नाही खपत.
मग नाही खपले की वाया जातं तुमचं?
घेऊन जातो घरी.
परत घरी घेऊन जाता.
हो, मग काय करणार?
काय करता घरी जाऊन?
नंतर का देवाला घालतो.
देवाला.
अच्छा, देवाला घालता. किती वर्षापासून तुम्ही इथे विक्री करता ह्यांची? कधीपासून म्हणजे विकता इथे?
ते आता चालूच आहे 5-6 वर्ष जास्त.
आमचा कायमच असा खूप आता माझा खूप वर्ष.
5-6 वर्ष.
घरचा खर्च वर खर्च निघतो का यातून?
घरचे जेवण बी करतो आणि जेवणी बी भाजी करतो, सगळा करतो.
नाही, सगळं नाही जमत.
असला काय होय काय आता?
कसला? आलोच आलोच, हे झालं की आलोच. तुम्ही थांबा नाही, आपण जाऊ.
होय तर भिजत.
अच्छा, तर पुढे जाऊया, इथे बघूया काय भाव आपल्याकडे.
हे 100 रुपये.
हा 100 रुपये पूर्ण वाटा.
झाडावर पिकलं झाड.
हे कोणता आंबा आहे?
झाड पीक हापूस,
झाड पिका झाडावर
झाड
झाडावर पिकलेला ते खरं चांगला.
पिकलेला.
झाड पीक हापूस.
हो.
अच्छा, आणि हे वाले बाकीचे
हे असे राहायचे.
हे आंबोली म्हणतात ते.
हा, हे राई राई
रायत्याचे आंबे, रायत्याचे.
रायत्याचे आंबे. रायत्याला वेगळा असतो आंबा.
हा, वेगळा.
हो, वेगळा असतो, मिरमिरा आंबा असतो.
अच्छा, आज बेत दिसतोय मच्छीचा, बांगडे घेऊन चाललाय.
काय ना मग मच्छी होई ना खाणाऱ्यांका होई, आम्ही नाही खालो तरी चालेल.
आज मंगळवार.
थोडे खातो, थोडे नाही खात.
सगळे खाणाऱ्यांना.
अच्छा अच्छा अच्छा, तुमचा संपला वाटतं.
पोरगे इले मुंबई, नातू इले त्यांका
माझा हापूस आंबा आहे.
अच्छा अच्छा, हापूस आंबा आहे.
होई बाकी.
तर इथे डेली डेली बसता आपण.
हो, जरूर.
आता पाऊसपर्यंत ठीक आहे, पाऊस पडल्यानंतर
होय होय,
पावसात सुद्धा, पावसातला बसतो, काय असलं भाजीपाला.
पावसात असता भाजी बिजी पाला घेऊन बसतो.
भाजीपाला घेऊन बसता.
हो, भाजी असलेली.
अच्छा, हा कधीपासून सुरू झाला इथे?
तेव्हा खूप असं
इथे आता खूप जुना बाजार आहे.
आम्ही कधीपासून
ते आपण आल्या काहीतरी घेऊन.
हो, हा मच्छीचा बाजार, मच्छी लोक
माका आता
अच्छा,
पार मिळतात.
50 वर्ष लग्नाक जाऊन गेली, त्याच्या तिथून भाजीपालो करते.
हा,
इथे ना मच्छी घेऊन बसतात,
अच्छा,
हा मच्छी
मच्छीचा बाजार.
हा.
मच्छी बरोबर आम्ही भाजी बिजी घेऊन बसतो. मग
मग आता नंतर जूनमध्ये काय फणस घेऊन बसणार तुम्ही?
नाही, भाजी कसली असली तर
जून मध्ये काही नाही.
हां,
ती भाजी घेऊन बसतो.
भाजी बिजी घातली पावसात तरी.
अच्छा अच्छा. इथे भरपूर काही आहे. वेंगुर्लापासून शिरोडा साईडला जात आहेत तर उभा दांडा ना.
हा,
आणि हे ठिकाण काय बोललात?
इथे ती उभा दांडा 3 नंबर शाळा.
शाळा वरचे माळवाड
3 नंबर शाळा.
आमच्या इथे केपादेवी मंदिर आहे प्रख्यात.
वरचे वाड
कोणतं मंदिर?
केपादेवी मंदिर.
ते पाहिजे मंदिर आहे आतमध्ये आहे
केपादेवी मंदिर. अच्छा,
प्रवेशद्वाराकडून त्या केपादेवीच्या जीवावर आमची फुलं बिलं खपतात.
वरचे.
अरे
मच्छी व्यवहार आहे यांचा, मच्छीमार.
मग तुमची श्रद्धा आहे तर अशी
हा.
होय होय, देवा.
केपादेवीच्या जीवावर खपतात. चांगलं आहे. चला, घराला हातभार लागतोय महत्वाचं म्हणजे. इकडे मच्छी आहे विकायला, आपण मच्छी पाहूया. काय मच्छी कशी आहे आपल्याकडे? कशी मिळते? बांगडे कसे आहेत? कसा वाटा?
100 रुपये.
100 रुपयाला. हे कोणती मच्छी आहे?
हे दोरकरी.
हा, आणि नीट करून देता आपण का नीट करायचा वेगळा चार्ज असतो आपल्याकडे?
नाही.
हे बांगडे कसे?
खरबे बांगडे.
अच्छा, मग तुम्ही वेंगुर्ला बंदरवरून आणता की स्वतः मच्छीमारी करून आणता? तुमचं कसं?
नाही, लोक.
अच्छा, घेऊन विकता. डेली ते असता? अच्छा, तर बघा मंडळी, इथे भरपूर काय काय मिळेल तुम्हाला.
होय.
सीजनल मच्छी पण मिळेल, आंबे पण मिळतील, भरपूर आहे. आणि एक लोकल मार्केट आहे. तर तुम्ही कमेंट करा तो कधी असं काय इथे कोणता पदार्थ तुम्हाला आवडतो. सगळं वेगवेगळे आहे, कोकणची चव आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.